अणदूर या गावामध्ये आलेला आहे. आपल्याबरोबर भाजपचे एकनिष्ठ व बरेच दिवसापासून भाजपचा काम करत आहे, ते आपल्याबरोबर जिल्हा सरचिटणीस साहेबराव घुगे आहेत की ह्या सरकाराबद्दल त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया.
मी साहेबराव घुगे, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा चिटणीस आहे आणि पंचायत समितीचा माजी सदस्य आहे. या आपण जे प्रश्न विचारला, या सरकारबद्दल काय मत आहे, राज्यातील 2.5 वर्षाच्या शिंदे देवेंद्रजी आणि अजित पवार सरकारबद्दल जर म्हणायचं झालं तर हे लोकाभिमुख सरकार ठरलेलं आहे. सर्वसामान्य माणूस समोर ठेवून अनेक योजना या सरकारने सुरू केलेल्या आहेत. अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतलेले आहेत. अशा अनेक लोककल्याणकारी योजना या सरकारने राबवलेल्या असल्यामुळं परत या सरकारला मोठा जनादेश 20 तारखेच्या निवडणुकीत मिळणार आहे.